नमस्कार इंजिनियर्स, AutoCAD software शिकूया. मॉडिफाय मधील Array command आपण बघूया. यामध्ये सर्वात प्रथम Rectangular Array command select केली आहे. त्यानंतर ऑब्जेक्टवर क्लिक करू, नंतर एंटर.
रेक्टँगल पॅटर्न मिळाला आहे.
रो मिळा मिळाले आहे तीन आणि कॉलम चार. आपण ह्या ॲरोवर क्लिक करून याची नंबरिंग किंवा डायरेक्शन सुद्धा चेंज करू शकतो. खाली किंवा वर, आणि इथे देखील आपण टाकू शकतो. दोन नंबरला आहे Path Array. हा आपला ऑब्जेक्ट आहे सर्कल, छोटा सर्कल, एंटर. नंतर आपला हा कर्व, हे अकरा सर्कल आले आहे. या दोघांमधील डिस्टन्स, ह्या दोन सर्कल मधले डिस्टन्स आपण चेंज करू शकतो. तीन नंबर Polar Array. यामध्ये ऑब्जेक्ट आपला हा छोटा सर्कल आहे, एंटर. नंतर या ऑब्जेक्टला कोणत्या आपल्याला मूव्ह करायचं आहे त्याचा सेंटर, याच्यामध्ये आपण नंबर आयटम चेंज करू शकतो. आठ. हे डिस्टन्स देखील आपण चेंज करू शकतो. हे असे होते Array command.
पुढील व्हिडिओ नक्की बघा आणि AutoCAD मधील प्लेलिस्ट पहा. सबस्क्राईब करा AutoCAD मराठीमधून शिकण्यासाठी.